नमस्कार, स्वागत आहे तुमच्या SP Marathi चॅनलवरती. जर अजूनही तुम्ही SP Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मला माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तर मित्रांनो, RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन. या RTE अंतर्गत लहान मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं. यामध्ये पहिली असेल, नर्सरी असेल, ज्युनियर KG असेल, सिनियर KG असेल, यामध्ये प्रायव्हेट शाळेमध्ये मोफत शिक्षण मिळतं. तुम्हाला कोणतीही फीस भरावी लागत नाही. आता ही RTE ॲडमिशनची प्रोसेस यावर्षी लवकर सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे आता ऑनलाईन जे अर्ज आहेत RTE ॲडमिशनचे, ते आजपासून म्हणजे 14 जानेवारी 2025पासून ते 27 जानेवारी 2025पर्यंत असणार आहेत. तत्पूर्वी या ॲडमिशनसाठी कोण पात्र आहे, कोण अर्ज करू शकतं, वयाची अट काय आहे, तसंच यामध्ये कोणते कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायचे आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर भेटत राहतात. तर मित्रांनो, इथं बघू शकता की नवीन GR आता इथं आलेला आहे. आता थोडक्यात आपण माहिती समजून घेऊया की या GRमध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण हे बघून घेऊया. आता हे जे ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबत जी आपल्याला सूचना दिलेली आहे ती आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मधील कलम 12C1नुसार दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा आणि महानगरपालिका शाळा अशा शाळांमध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर 25% प्रवेश प्रक्रियेकरिता पालकांनी ही जी student.maharashtra.government.in या पोर्टलवर जाऊन तुम्हाला जो अर्ज आहे तो अर्ज इथं करायचा आहे. तर यासाठी आपल्याला काही म्हणजे नियम व अटी दिलेल्या आहेत, आपण ते आता वाचण्याचा प्रयत्न करूया. तर आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. म्हणजे जर तुमचं उत्पन्न म्हणजे वार्षिक उत्पन्न हे जर 1 लाखापेक्षा कमी असेल तर तुमच्या मुलाला दुर्बल गटामध्ये समावेश केला जातो किंवा समाविष्ट केला जातो. आता 25% प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक 10 शाळांची निवड करण्यात यावी. म्हणजे तुम्ही जेव्हा प्रवेश प्रक्रिया करणार तर तुम्हाला कोणत्या तरी 10 शाळांची इथं निवड करायची आहे. त्यानंतर आता दिलेलं आहे की पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावयाचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरिता तो बलून जास्तीत जास्त 5 वेळाचा निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे.
म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या ठिकाणचं जे लोकेशन आहे तुमचं एकदम अचूकरित्या तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे. त्यानंतर प्रवेश प्रक्रियेबाबत विहित मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता घ्यावी. म्हणजे तुम्हाला जे आजपासून म्हणजे 14 जानेवारी ते 27 जानेवारीच्या आतमध्ये ही जी प्रवेश प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दिलं आहे की अर्ज सादर करावयाच्या अंतिम कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर तांत्रिक अडचणीमुळे परिपूर्ण अर्ज सादर करण्यामध्ये व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सबब शक्य तितक्या लवकर अर्ज सादर केला जाईल याची दक्षता घेण्यात यावी. काय असतं की आता भरपूर असे लोक आहेत की ते शेवटच्या दिवशी फॉर्म भरतात, पण शेवटच्या दिवशी काय होतं की गर्दी झाल्यामुळे ती जी वेबसाईट असते ते जे सर्व्हर असतं ते सर्व्हर लोडिंगला जातं. त्यामुळे तुम्ही जे फॉर्म सबमिट करतात ते काही टायमाला क्रॅश होतं किंवा ते सबमिट होत नाही. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म तुम्ही इथं भरला पाहिजे. त्यानंतर आपल्याला दिलं आहे की प्रवेश प्रक्रियेबाबत आपणास काही समस्या असल्यास RTE पोर्टलद्वारे मदत केंद्राची माहिती देण्यात आलेली आहे, यांच्याशी संपर्क करून समस्येचे निराकरण करण्यात यावे. जर तुम्हाला कोणतीही प्रकारची अडचण आली फॉर्म भरायच्या वेळेस, प्रवेश प्रक्रियेच्या वेळेस, तर तुम्ही यांच्या संकेतस्थळावर जाऊन म्हणजे RTE पोर्टलवर जाऊन तुम्ही त्यांच्या व्यक्तींशी किंवा मदत केंद्राशी संपर्क साधू शकता. त्यानंतर आपल्याला दिलेलं आहे की पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरायची आहे, जसे की घराचा पत्ता, जन्मदिनांक, उत्पन्नाचा दाखला, अपंगाचा दाखला, जात प्रमाणपत्र. तुम्ही जेव्हा फॉर्म भरशाल तर तुम्हाला एकदम बरोबर तुम्हाला घराचा पत्ता द्यायचा आहे, तुम्हाला जन्मदिनांक द्यायची आहे, तुमचं जे उत्पन्नाचा दाखला असणार तुम्हाला ते उत्पन्नाचा दाखलाचं अचूक उत्पन्न त्यामध्ये भरायचं आहे. तुमचं पाल्य, तुमचा जो मुलगा आहे तो अपंग वगैरे असेल तर तुम्हाला अपंगाचा दाखला द्यावा लागणार आहे, परत तुमचं जात प्रमाणपत्र वगैरे द्यावं लागणार आहे, इत्यादी गोष्टी तुम्हाला या ठिकाणी अचूकरित्या भरायच्या आहे. त्यानंतर ज्या बालकांनी यापूर्वी RTE 25% अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. म्हणजे तुम्ही जर म्हणजे तुमच्या मुलाचं ॲडमिशन हे ऑलरेडी RTE 25% अंतर्गत झालेलं असेल तर तुम्ही आता हे परत डबल डबल हा फॉर्म भरू शकणार नाही, तर इथे हे म्हणण्याचा प्रयत्न करताय. त्यानंतर यापूर्वी 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकाचा चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे निदर्शनास आल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज सादर करावा. एकापेक्षा अधिकचे अर्ज भरल्याचे निदर्शनास आल्यास एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे तुम्ही तुमचं जे बालक आहे, तुमचा जो मुलगा आहे, तुम्ही जर त्याचं ऑलरेडी ॲडमिशन केलेलं आहे आणि तुम्ही परत म्हणताय की परत मी ॲडमिशन खोटं नाटं वगैरे भरून परत ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न करतो, तर तुम्ही तिथं निदर्शनास येणार, म्हणजे तुम्ही तिथं पकडला जाणार आणि तुमचा जो फॉर्म आहे तो ग्राह्य धरला जाणार नाही. तर पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू नयेत. त्यानंतर 2 नंबरचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे की बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 अंतर्गत म्हणजे हे काही कागदपत्रासाठी लागणार आहे, ते कागदपत्र आपल्याला दिलेलं आहे, तर ते बघूया.
आता इथं काय दिलं आहे की निवासी पुरावा म्हणजे 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरिता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येईल. आता आपल्याकडं सगळ्यांकडं काय असतं, रेशन कार्ड तर असतं, ड्रायव्हिंग लायसन्स पण बहुतेक जणांकडे असतं. त्यानंतर आपल्याकडं घरपट्टी वगैरे, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट हे ह्या गोष्टी असतात. तर त्या ठिकाणी ह्या गोष्टी लागणार आहे. <clears throat> त्यानंतर 25% प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या क्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या क्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास भाडे करार ग्राह्य धरण्यात येईल. सदरचा भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. <clears throat> आणि भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी 11 महिन्याच्या किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडे कराराची प्रत जोडतील त्यांच्या निवासाची पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणचा भाडे करारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक किंवा पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. म्हणजे तुम्ही राहताय दुसऱ्या गावात आणि भाडे करार बनवलाय दुसऱ्या गावाचा, तर हे इथं चालणार नाही व तुमच्यावर कारवाई इथं होऊ शकते. ठीक आहे. त्यानंतर दिलं आहे जन्मतारखेचा पुरावा, ग्रामपंचायत, मनपा यांचा दाखला, रुग्णालयातील ANM रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी किंवा बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आईवडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर आपल्याला दिलं आहे की सामाजिक वंचित जात व संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे किंवा बालकांचे सादर करावयाचे कागदपत्र. तर इथं तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा म्हणजे वडिलांचा किंवा बालकांचा जातीचा दाखला, परराज्यातील जातीचा दाखला प्रवेश प्रक्रियेकरिता ग्राह्य धरण्यात येणार नाही. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय दिलं आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला, म्हणजे RTE 25% अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्याच्या पालकाचा आर्थिक वर्ष 2023-24 किंवा 2024-25 या वर्षाचं 1 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला. म्हणजे तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे इथं ते तुम्ही समजून घ्या की तुमचं जे वार्षिक उत्पन्न असणार ते पूर्णपणे 1 लाखाच्या आतमध्ये पाहिजे. तर तुमचं जर उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही कदाचित या योजनेसाठी पात्र राहू शकत नाही. तर ही बाब तुम्ही इथं लक्षात घ्या. ठीक आहे.
नंतर मग दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा, म्हणजे तुमची मुलं जर समजा काही अपंग वगैरे असतील तर त्यासाठी तुम्हाला इथं प्रमाणपत्र वगैरे द्यावं लागणार. जसं की आता इथं चिकित्सकमध्ये जिल्हा कार्यालयातील म्हणजे जिल्हास्तरीयवरील चिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक किंवा अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र. त्यानंतर आपल्याला पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना एकल पालक म्हणजे सिंगल पॅरेंट जे असणार त्यांना तो पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर आपल्याला दिलं आहे की RT 25% प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी व पालक यांचे आधार कार्ड व आधार क्रमांक मिळण्याकरिता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. परंतु काही कारणामुळे बालक व पालक आधार कार्ड सादर करणे शक्य झाले नाही तर अशा प्रकारामध्ये बालकांचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटींच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून 90 दिवसाच्या आत बालकांचे आधार कार्ड शाळेकडे सादर करणे बंधनकारक राहील. आणि बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास RTE 25% अंतर्गत दिलेला तात्पुरता प्रवेश रद्द करण्यात येईल. तुम्हाला इथं समजलंच असेल की हे काय सांगण्याचा प्रयत्न करताय. त्यानंतर आपल्याला दिलं आहे की अनाथ बालके आवश्यक कागदपत्रे, ठीक आहे, त्यांच्यासाठी काय काय लागणार आहे जे बालक अनाथ आहेत त्यांच्यासाठी, तर त्यांच्यासाठी लागणारे अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची किंवा बाल सुधारगृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येतील. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र इथं लागणार आहे. त्यानंतर सांगितलं आहे की अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्र जसे की वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारण्यात घेतला जाणार नाही, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला दिलं आहे की HIV बाधित किंवा प्रभावित असल्यास आवश्यक कागदपत्रे, जिल्हा जे चिकित्सालय किंवा वैद्यकीय अधीक्षके किंवा अधिसूचित जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र इथं अनिवार्य राहील. परत घटस्फोटित महिला पालक असल्यास आवश्यक कागदपत्रे, जर तुमचं समजा एखाद्या महिलेचं किंवा पालकांचं त्यांचं जर डिवोर्स होईल असेल, झालेलं असेल तर त्यासाठी काय लागणार आहे की न्यायालयाचा निर्णय, परत घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, त्यानंतर बालक वंचित गटात असल्यास बालकांचे किंवा त्यांचे वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे इथं अनिवार्य लागणार आहे. त्यानंतर आपल्याला काय दिलं आहे की न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकारातील महिला, तर प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा, त्यानंतर घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा अथवा बालकांच्या आईचा रहिवासी पुरावा.
परत अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. विधवा महिला असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र इथं लागणार. परत विधवा महिलेचा किंवा बालकाच्या आईचा इथं रहिवासी पुरावा. त्यानंतर बालक वंचित गटातील असल्यास बालकांचे व त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर 3 नंबरचा पॉईंट आपल्याला इथं काय देण्यात आला आहे की ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर व्यापक प्रसिद्धी देऊन ऑनलाईन सोडत म्हणजे लॉटरी काढण्याकरिता दिनांक निश्चित केली जाईल. उक्त त्यानंतर तारखेस ऑनलाईन पद्धतीने सोडत काढण्यात येईल. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता RTE अंतर्गत 25% राखीव जागावरील प्रवेश प्रक्रियेसाठी एकाच टप्प्यात लॉटरी काढली जाईल. म्हणजे जे तुम्ही ज्या ज्या लोकांनी फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे, त्या म्हणजे ते एकाच याच्यामध्ये त्याचा रिझल्ट लागला जाणार आहे. तर तसेच शाळेत RTE अंतर्गत उपलब्ध जागा एवढी एक प्रतीक्षा यादी तयार केली जाईल. लॉटरी लागलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी पुरेसा कालावधी देण्यात येईल. म्हणजे एकदा जर त्याचा रिझल्ट डिक्लेअर झाला तर तुम्हाला बराचसा वेळ राहील. त्यानंतर तुम्ही या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन शाळेत जागा रिक्त राहिल्या असतील तर पहिल्या प्रतीक्षा यादीमधील अनुक्रमे विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याबाबतचा मेसेज पाठवला जाईल. तुम्हाला याबाबत कळवला जाईल की तुमचा नंबर लागला आहे का नाही. ठीक आहे. मगच प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांनी अलॉटमेंट लेटर काढून विहित मुदतीत प्रवेश घ्यावा. या कालावधीत विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन शाळेत जागा रिक्त राहिल्या असतील तर दुसऱ्या प्रतीक्षा यादीमधील अनुक्रमे विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याबाबतचा मेसेज NICद्वारे पाठवला जाईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे इथं माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यानंतर चौथा नंबरचा पॉईंट आहे की सोडत झाल्यानंतर पडताळणी समितीला RTE पोर्टलवर त्यांच्या लॉग इनला विद्यार्थ्यांची नावे व मोबाईल क्रमांक दिले जातील. ठीक आहे. आणि त्यानंतर विद्यार्थ्यांच्या नावापुढे ज्या दिनांकास विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी बोलविले आहे तर पालकांकडून मूळ कागदपत्र व एक छायांकित प्रत पडताळणी समितीने प्राप्त करून घ्यावे. ठीक आहे, हे त्यांच्याकडून त्यांच्यासाठी आहे ही गोष्ट. परत काही पालक मूळ गावी किंवा अन्य गावी स्थलांतर होण्याची शक्यता असते. ठीक आहे. आणि त्यामुळे दिलेल्या तारखेस पालक कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहू शकले नाही तर त्यांना पुन्हा 2 संधी देण्यात यावं. बालकांना प्रवेश घेण्याकरिता पालकांनी पडताळणी समितीशी संपर्क साधावा. तर अशा प्रकारचे आपल्याला काही नियम व अटी दिलेले आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर पडताळणी समितीने प्रवेशपात्र बालकांच्या प्रवेशाकरिता म्हणजे हे ज्या गोष्टी आहेत आता हे त्या लोकांसाठी, हे आपल्यासाठी नाही आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे कागदपत्र या ठिकाणी लागणार आहे.
ठीक आहे. आणि इथं थोडीशी माहिती दिली आहे की प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे याचा अर्थ प्रवेश निश्चित होईलच असा नाही. तर पालकांनी केवळ SMSवर अवलंबून न राहता RTE पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे व सदरील माहितीचा लाभ घ्यावा. तुम्हाला म्हणजे तुम्ही त्यांचा मेसेज यूज तर वाट नाही बघायची, तुम्ही RTE पोर्टलला जायचं, तिथं रजिस्टर, तिथं लॉग इन वगैरे करायचं, तुमचं जे अपडेट्स आहेत ते वेळोवेळी चेक करत राहायचं. त्यानंतर विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी शाळेत जागा रिक्त असल्या तरीही कोणत्याही परिस्थितीत बालकाला प्रवेश दिला जाणार नाही याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी. विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी कोणत्याही पालकांच्या अर्जाची किंवा निवेदनाची दखल घेतली जाणार नाही. म्हणजे तुम्हाला सगळं वेळेतच सगळं काम करायचं आहे या ठिकाणी. ठीक आहे. परत विद्यार्थ्यांनी खोटी किंवा चुकीची माहिती भरून प्रवेश निश्चित केला व सदर बाब प्रशासनाच्या निदर्शनास आल्यास खोटी चुकीची माहिती भरून दिशाभूल केल्याप्रकरणी RTE 25% प्रवेश कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल याची सर्व संबंधित नोंद घ्यावी. म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारची म्हणजे चुकीची माहिती या ठिकाणी तुम्हाला द्यायची नाही. जर त्यांना आढळलं तर ते तुम्हाला बाहेर काढतील. तर त्या ठिकाणी अशा प्रकारे इथं आपल्याला जो GR आला आहे अशा माहिती आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे जे फॉर्म वगैरे आहे ते लवकरात लवकर भरण्याचा प्रयत्न करा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.